नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी सातत्याने व्हिडिओ करत असतो, राजकीय व्हिडिओ करत असतो आणि काही वेळेला मी जनतेचे प्रश्न मांडणार देखील मी व्हिडिओ सातत्याने करत असतो. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला ते जर आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला या सबस्क्राईब करा, माझे सगळे व्हिडिओ आहेत ते शेअर करा, ते व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. <clears throat> कारण मी यूट्यूबच्या माध्यमातून मी प्रमोट करत नाही माझा कुठलाही व्हिडिओ, पेड असं मी काही करत नाही. कुठल्याही राजकीय पक्षाचे एक इनब्लॉक सबस्क्रायबर माझ्याकडे नाही आहेत. माझे जे जेन्युअन व्हिडिओ पाहतात तेच सबस्क्राईब करतात, म्हणून मी परत परत तुम्हाला विनंती करत असतो. आज तातडीने तुमच्यासमोर येण्याचं कारण म्हणजे, खरं म्हणजे आज तर माझी तब्येत बरी नाही आहे, तरी देखील आज तातडीने आणि कालच काल नाही परवाच मी त्या विषयावर व्हिडिओ केला होता, त्याच्या अगोदर देखील 2 व्हिडिओ केले होते उद्धव आणि राज यांच्या युनिफिकेशनच्या संदर्भात. पण आज सकाळी जशी एक मोठी बातमी आली की त्यांनी सर्व मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि वृत्तपत्र माध्यम हे त्या बातमीने सगळं ढवळून निघालं. म्हणजे आता हातातोंडाशी आलेला घास आता परत जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली ती एका बातमीमुळे. आणि ती बातमी होती राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendraphadanvis यांची टाटांची जी 7 स्टार प्रॉपर्टी आहे बँड्राला, ताज लँड्स एंड नावाचं जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये त्यांची 1 तासाची भेट झाली. या भेटीच्या अगोदर जवळजवळ 40 मिनटं अगोदर राज ठाकरे तिथे बसले होते आणि ते वेट करत होते. He was waiting the arrival of chief minister of Maharashtra. 40 मिनिटाच्या वेटनंतर, थांबवल्यानंतर, त्यांची वाट पाहिल्यानंतर devendraphadanvis तिथे आले आणि त्या दोघांमध्ये 1 तास चर्चा झाली. आणि चर्चा, बातम्या, अफवा, नाना प्रकारचा याला व्हिडिओ, त्या प्रकारचे व्हिडिओज आज दिवसभर येत आहेत. पण अशा जे होतं त्या मी जनरली व्हिडिओ करायचं टाळतो, पण हा विषयच असा आहे की त्याच्यावर बोलणं आवश्यक आहे, कारण ते माझ्या मराठी संस्कृतीशी निगडीत आहे, त्याचे इंटरेस्ट जपण्याच्या संबंधित आहे, म्हणून मी म्हटलं या विषयावर बोलावंच.
याच्या अगोदर आपण सतत बातम्या बघतच होतो की मुख्यमंत्री राज ठाकरेंच्या घरी चहा पाण्यासाठी गेले का, राज ठाकरे वर्षा बंगल्यावर गेले, कळलं की नाही, उपमुख्यमंत्री त्यांना राज ठाकरेंना भेटायला त्यांच्या घरी आले, चहा कॉफी प्याले आणि गेले वगैरे वगैरे अशा न्यूज. पण त्या बातम्या ज्या होत्या त्या सर्व बातम्या हे राज ठाकरे यांचं महत्त्व वाढवणाऱ्या होत्या. आजची बातमी ही तशी नाही आहे. आज राज ठाकरेंना माझ्या अंदाज आणि मी जे आत्ता जे काही तुम्हाला सांगतोय ते मला कुठल्याही पत्रकारांनी सांगितलेलं नाही आहे, कुठल्या राजकीय नेत्यांनी सांगितलेलं नाही आहे, कळलं की नाही. हे माझे सर्व अंदाज आहेत, कारण मी जे पाहतो, मी एक HR trainer असल्याकारणाने मला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि बॉडी लँग्वेज करणं मधनं मी बरंचसं काही ऑब्झर्वेशन माझं असतं आणि वाचन आणि पाहणं याच्यातनं माझे जे काही अंदाज असतात तेच मी जनरली व्यक्त करत असतो. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये पण मला कुठूनही काही सोर्सनी माहिती मिळाली नाही, हे माझे सगळे अंदाज आहेत. मी जे काही पाहिलं आहे, ऐकलं आहे त्याच्या संदर्भातच मी सांगतो आहे. आज जे त्यांना आलं, आज जी त्यांची मिटिंग झाली, that was not as per the wish of Raj Thackeray. Raj ठाकरेंच्या इच्छेनुसार ही मिटिंग झाली नसावी. त्यांना समन्स पाठवून बोलवण्यात आलं असेल की तुम्ही लास्ट लँडसिलीला या, मी येतोय, आणि ते तिकडे दाखल झाले असावेत. टायमिंग पण फिक्स नव्हतं, पण ते इमिजिएटली तातडीने तिथे त्यांना बोलावून घेण्यात आलं आणि ती मीटिंग झाली. आत्ता काल परवापर्यंत असं वाटत होतं, म्हणजे आज सकाळ सतत वाटते आता पण, की उद्धव ठाकरेंची, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे महाराष्ट्राचं एक अलौकिक यश आणि संस्कृती संवर्धनासाठी जे आपले वैयक्तिक हेवेदावे बाजूला करून हे दोघं एकत्र येत आहेत. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की मराठी माणसाला देखील ह्या ठाकरे ब्रँडशिवाय सध्या पर्याय नाही आहे, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं नेतृत्व तयार व्हायला अनेक दशकं जावी लागतात. त्या व्यक्तीला अनेक सॅक्रिफाईस म्हणजे त्याग करावा लागतो, अनेक संकटांशी सामना करावा लागतो, अनेक पोलीस केसेस घ्यावा लागतात. तावून सोखून ते नेतृत्व होतं एका विशिष्ट पातळीवर, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आज मराठी समाज हा नेतृत्वहीन झाला आहे आणि त्याच्या मुखातनं, त्याच्या हातातनं त्याची लाडकी मुंबई, त्यातला मराठी माणूस यांना हद्दपार करण्याचं षडयंत्र गेली 11 वर्ष दिल्लीत बसलेले दोन गुजराती करतायत आणि हे आता अंतिम स्तरावरचं त्यांचं युद्ध आहे. त्यांची चाल आहे की अखंड मुंबई काबीज करायची. त्यांचे एजंट, राजकीय एजंट म्हणून devendraphadanvis आणि त्यांचा आर्थिक एजंट म्हणून तो अदानीला त्यांनी तिथे एस्टॅब्लिश केलेला आहे. आत्ता जर स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, मुंबई नगरपालिका, महानगरपालिका, कळलं की नाही, या निवडणुकांच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाला सगळीकडे they want to establish their authority. त्यांचं राज्य त्यांना प्रत्येक नगरपालिकेमध्ये, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना आपलं वर्चस्व आणि सत्ता काबीज करायची आहे, जेणेकरून जे 1960 साली त्यांना मराठी माणसाच्या लढाऊ नेतृत्वामुळे जी गोष्ट त्यांना शक्य झाली नाही, मुंबई गुजरातला जोडण्याचं जे त्यांचं स्वप्न आहे, अधुरं राहिलेलं स्वप्न, हे आता ते ह्या दडपशाहीच्या मार्गाने करण्याचा त्यांचा हेतू आहे. आणि त्या एकाच गोष्टीसाठी त्यांना ही मुंबई महानगरपालिकेची, ठाणा नगर महापालिकेची निवडणूक BJPला जिंकायची आहे. कळलं की नाही? त्यासाठी साम दाम दंडभेद सगळ्या युक्त्या ते वापरतात. कारण मी गेल्या 2 वर्षापूर्वी सामनामध्ये एक लेख लिहिला होता की भारतीय जनता पक्ष एक निवडणूक यंत्रणा. सामनाच्या एडिटोरियलच्या बाजूलाच ते माझं आर्टिकल पब्लिश झालं होतं आणि त्यात मी पूर्ण सविस्तर एक्सप्लेन केलं होतं की ही माणसं they don't govern. गेली 11 वर्ष भारतीय जनता पक्ष म्हणजे मोदी आणि शाह हे राज्यच करत नाहीच आहेत. They only win election, they only fight election to win, they fight election to win, to establish their authority again and again, असं सांगायचं. ते प्रत्येक वेळेला एक निवडणूक संपली की दुसरी निवडणूक, दुसरी संपली की तिसरी निवडणुकाचं प्लॅनिंग, निवडणुका कशा रीतीने एक्झिक्यूट करायच्या, कार्यकर्त्यांना कसं जपायचं, हेच काम ते करत आहेत. ते राज्य नाही करत आहेत गेली 11 वर्ष. राज्य करण्यासाठी त्यांनी प्रत्येक राज्यामध्ये एक त्यांचा कळसूत्री बावली बसवलेली आहे, त्याला काही अधिकाऱ्यांची नावं दिलेली असतात, ते अधिकारी राज्य चालवतात. कळलं की नाही? ते अधिकारी पण भरपूर आणि गेल्या 11 वर्षामध्ये सर्व क्षेत्रामध्ये, त्यामुळे राज्यकर्ते स्ट्रॉंग नसल्यामुळे, राज्यकर्त्यांचं राज्यकारभारामध्ये इंटरेस्ट नसल्यामुळे, लक्ष नसल्यामुळे हे सगळे अधिकारी वर्ग जे आहेत, IAS, IFS, IAS सगळे जे ऑफिसर इतके भ्रष्टाचार करत आहेत, पण ते बाहेर येत नाही कारण सगळा मीडिया विकला गेलेला आहे. अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये जर तुम्ही तुम्हाला जे करायचे ते करा, जे भ्रष्टाचार करायचे ते करा, आम्ही ते सगळं पाहून घेतो, पण तुम्ही जर आमच्या विरुद्ध भ्र काढला तर मात्र तुमच्या मागे ED, IT वगैरे सगळ्या यंत्रणा आम्ही तुमच्याकडे मागे लावणार. या एकाच भीतीने कुठलाही अधिकारी, प्रामाणिक अधिकारी एक तर गप्प राहतो किंवा आपले ट्रान्सफर करून घेतो. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की गेल्या 11 वर्षामध्ये एकही मायकालाल जसं म्हणतात ना, एकही IPS, IAS, IFS किंवा रेव्हेन्यू सर्व्हिसमधला कुठलाही अधिकारी ह्या सरकारच्या विरुद्ध भ्र काढून त्यांच्याविरुद्ध दंड थोपटून उभा राहिलेला नाही. आज मराठी भाषिकांबद्दल विरुद्ध जे षडयंत्र सुरू झालेलं आहे त्यामध्ये आपल्याला ह्या क्षणाला मराठी समाज हतबल झालेला आहे, हतबल झालेला आहे. त्याला ठाकरे ब्रँडशिवाय सध्या पर्याय नाही आहे. शरद पवार हे मराठी भाषिकांचे कधी नेते नव्हतेच, इतर सगळे पक्ष नामशेष झालेल्या जमा आहेत. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये राज ठाकरे 40 मिनिटं थांबून यांना का भेटले याचं विश्लेषण करणारे अनेक व्हिडिओज आत आलेत. काहींचं म्हणणं असं आहे की जे मला पटलेलं नाही आहे, कळलं की नाही, ते राजकीय विश्लेषण करत होते की राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंवर दबाव आणतायत की तुम्ही काहीतरी लवकर इनिशिएटिव्ह घ्या आणि आपली युती करा. त्याचप्रमाणे दुसऱ्या हाताला त्यांना असाही संदेश BJPला द्यायचा आहे की तुम्ही माझ्या या अ ब क ड ह्या सगळ्या मागण्या पूर्ण करताय की नाही, तुम्ही लोकसभेत मला फसवलं, मला विधानसभेत मी तुम्हाला शर्ट घालून पाठिंबा दिला पण तुम्ही मला काय दिलं नाही, माझ्या मुलाला देखील तुम्ही निवडून आणलं नाही, त्यामुळे आता माझ्या या अटी तुम्ही मान्य करताय की मी माझ्या मातोश्रीशी हात मिळवणी करू, असा पण त्यांनी अर्थ काढलेला आहे. पण आता मी म्हणजे प्रसारमाध्यमातले लोक सांगत होते ना, तसं मी पण सांगितलं की मी माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हटलं की ते दोघं फॉरेनला गेले त्या राज ठाकरे, किंबहुना माझा असा अंदाज आहे की राज ठाकरे यांनी जेव्हा सांगितलं की महाराष्ट्राच्या हितसंबंधापुढे आमचे वैयक्तिक हेवेदावेला काहीच महत्त्व नाही, हे जेव्हा राज ठाकरे बोलले त्याच्या अगोदरच या दोघांमध्ये बोलण्याचं सत्र सुरू झालं असावं असा माझा ठाम अंदाज आहे. त्यानंतर ते सातत्याने चर्चा करत आहेत. काही म्हणतात ते फॉरेनला एकमेकाला भेटले मग चर्चा केली, ते सातत्याने भेटण्यापेक्षा त्यांचं बोलणं चालू आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी शिवसेनेने त्यांच्या भोंग्याला पण बाजूला ठेवलं आहे, मनसेने देखील त्यांचे प्रमुख नांदगावकर, बाळा नांदगावकर सारखे जे नेते त्यांना देखील त्यांनी बाजूला ठेवून ते 1 to 1 सगळ्या गोष्टी चर्चा करून एक फॉर्म्युला तयार करून ते माझ्या अंदाजाप्रमाणे 19 जून शिवसेनेचा स्थापना दिनाची ते काही ना काही डिक्लेअर करणार असा माझा ठाम विश्वास आहे. पण हे घडत असतानाच म्हणजे उठापर्यंत आलेला चहा पिणार तर तेवढ्यात काहीतरी बिस्कट अशी ही बातमी आली. माझ्या अंदाजाप्रमाणे मला काय वाटतं माहिती आहे का, हे आजची जी मीटिंग झाली आहे ना ती devendraphadanvis नुसते म्हणजे सिरियसलीच नाहीच आहेत या दोघांचे, काही तोंडाला येईल ते सांगत होते की ते आमचा काय त्याच्याशी संबंध नाही, झाले तर दोन भाऊ एकत्र बरंच आहे वगैरे वगैरे, पण ते अपोलिटिकल त्यांची स्टेटमेंट होती. आज त्यांना देखील दिल्लीवरनं समन्स आलं असेल की तुम्ही इमिजिएटली राज ठाकरेंना बोलावून घ्या आणि त्यांना समज द्या, कळलं की नाही. त्या आदेशानुसार आज माझ्या अंदाजाप्रमाणे devendraphadanvis यांनी राज ठाकरेंना मेसेज देऊन तातडीने लँडसेटमध्ये बोलवून घेतलं असावं, कळलं की नाही. आणि तिथे इतर गोष्टींच्या दरम्यान त्यांनी राज ठाकरे यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेशी तुम्ही अजिबात संबंध ठेवू नका, त्यांच्या don't join hands with them असं सांगितलं असेल. त्यांना बरोबर घेऊन तुम्ही महाविकास आघाडी किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एक युती करून येणाऱ्या नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाऊ नका असं समजावलं असेलच. त्याचे राजकीय आम्ही तुम्हाला हे करतो, तुमच्या मुलाला आम्ही सेंट्रलला मिनिस्टर करतो, नाही तर राज्यात मिनिस्टर करतो, तुम्हाला महापालिकेत एवढ्या सीट देतो तेवढ्या वगैरे वगैरे अशी राजकीय आमिष त्यांनी दाखवली, सांगितली असतीलच. पण त्याच जोडीला त्यांनी शेवटी असंही सांगितलं असेल असा माझा अंदाज आहे की तुम्ही जर सरते शेवटी जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जुळवून घेतलं, त्यांच्याशी युती केली, त्यांच्याशी सीट ॲडजस्टमेंट केली किंवा कशाही प्रकारचा एक फॉर्म्युला घेऊन तुम्ही एकत्र ठाकरे ब्रँड म्हणून जर जनतेसमोर गेलात तर तुमच्या सगळ्या फाईल मात्र आम्ही परत सुरू करू असा तुम्हाला दिल्लीवरनं निरोप दिलेला आहे. तो मी सांगण्यासाठी आज आलो आहे. म्हणजे आपल्यावर काहीच नाही, जे होत आहे ते दिल्लीश्वरांनी सांगितलं ते मी तुम्हाला मेसेज देतो आहे. हा मेसेज माझ्या अंदाजाप्रमाणे देण्यासाठीच राज ठाकरेंना त्यांनी आज बोलावून घेतला असावा असा माझा ठाम विश्वास आहे. कळलं की नाही. राज ठाकरे काय किंवा आणखीन जसं शिंदे म्हणाले की आता माझं वय नाही की तुरुंगात जाण्याचं माझं वय राहिलेलं नाही. अहो तुम्ही करोडो रुपयाची संपत्ती कमवली आहे, कशाला घाबरत आहे?
जा ना चौकशीला. तुम्ही त्या कोहिनूर जे मिलचं प्रकरण झालं त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःच्या पैशाने ती पार्टनरशिपमध्ये मनोहर जोशींबरोबर जागा घेतली, ती डेव्हलप केली, त्यातनं तुम्ही नंतर बाहेर पडलात. मग कशाला घाबरायचं? तुमचा हक्क आहे, तुम्ही पैसे कमवले तर तुम्ही प्रॉपर्टी करणं हा तुमचा हक्क आहे. तो कोण ते कसं काय त्याच्यामध्ये जर काही चूकमाग पुढे मागे झालं असेल तर ती चूक सुधारता येते. आणि त्यासाठी तुम्ही चौकशीला घाबरून आज तुमच्यावर जो आरोप rajsaheb लागलेला आहे की तुम्ही प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला तडजोड करून तुम्ही एक गठ्ठा मराठी मतं फोडता, हा जो तुम्हाला एक डाग लागला आहे, हा डाग कायमचा पुसायची संधी आज तुम्हाला दैवाने दिलेली आहे, आज ईश्वराने तुमच्या पुढ्यात आणलेली आहे. आणि ही संधी कशासाठी आहे ह्याचा हे जाणण्याइतके तुम्ही सक्षम आहात हे मला पूर्ण माहिती आहे. एवढे तुम्ही हुशार आहात, तुम्ही बुद्धिमान आहात, तुम्हाला हे माहिती आहे की आजचं जे आहे आपलं म्हणजे की मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी इतिहास, मराठी भूगोल, मराठी समाजकारण, मराठी राजकारण, बेरोजगार मराठी तरुण, उद्योगधंदे, नंतर मुंबईत राहणारा मराठी माणूस आणि त्याची घरं ही शाबूत ठेवून त्याची वृद्धी करण्यासाठी आज मराठी सर्वत्र पसरलेल्या मराठी माणसांनी एकत्र येणं आवश्यक आहे. आणि त्यांना एकत्र आणणारा एकच ब्रँड सध्या अस्तित्वात आहे, तो म्हणजे ठाकरे ब्रँड. हे तुम्ही कधी विसरू नका. काय तुम्हाला नोटीस पाठवत आहेत, कशा करा त्यांना सांगा, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन सांगा तुम्ही की तुम्हाला ज्या काय ईडी आणा, इन्कम टॅक्स आणा, कोणाचं काय करायचं घरामध्ये रेड घालायचे ते घाला, चौकशीला सामोरे जा. अजिबात त्या चौकशीला rajsaheb तुम्ही घाबरू नका. त्या चौकशीतनं तावून सुवून निघाल्यावर तुम्ही या महाराष्ट्राचे हिरो व्हाल, एवढं लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेला तुमच्या जोडीला मातोश्री आहे, उद्धवसारखा भाऊ आहे, मग तुम्हाला काय घाबरायची जरूर आहे? अजिबात तुम्ही ह्या गोष्टीची पर्वा करू नका. जे घडतंय ते ईश्वराच्या मनात आहे. ईश्वराची इच्छा आहे की ठाकरे दोन्ही बंधूंनी एक व्हावं आणि या महाराष्ट्राचं या क्षणाला तुमच्याशिवाय पर्याय नाही आहे दोघांशिवाय. या महाराष्ट्राचे मी आता हितसंबंध सांगितले, राजकीय, सामाजिक, आर्थिक, भौगोलिक, ऐतिहासिक, नंतर सगळे घरांचे प्रश्न, मराठी माणसाच्या नोकरी उद्योगाचे, उद्योगधंद्याचे प्रश्न, नोकरीधंद्याचे प्रश्न, ह्या सर्वांचं संरक्षण करून या मुंबईसारख्या शहरामध्ये मराठी संस्कृती आणि मराठी माणसाला जागतं ठेवण्यासाठी एकच ब्रँड आहे rajsaheb, तो म्हणजे हा ठाकरे ब्रँड आहे. तुम्ही एकत्र आलात, तुमची 11% मतं आणि शिवसेनेची 24% साधारण मतं, आज 35% मतं जी BJPपेक्षा देखील लेटेस्ट सर्वेनुसार 4% जास्त आहेत. आणि ते न होऊन देण्यासाठीच मी जसं अगोदर पहिल्या सुरुवातीला म्हटलं व्हिडिओ की इंग्रजीमध्ये जे एक प्रॉवर्ब आहे, by hook or by crook, BJP tries and fights every election to win it by hook or by crook. साम दाम दंड भेद सगळं एकत्र पाठवून त्यावेळेला ते कोणी विचारतो, राज ठाकरे समोर आहे का उद्धव ठाकरे समोर आहे का आणखीन कोण समोर आहे का राहुल गांधी समोर, याचा ते विचार करत नाहीत. ते एखाद्या क्रूर माणसाप्रमाणे त्यांची तलवार चालवून सगळ्यांना नामशेष करून ती इलेक्शन जिंकतात. ही उदाहरण आपण गेल्या जूनमध्ये झालेली लोकसभेची इलेक्शन, त्यानंतर हरियाणाची, आता महाराष्ट्रात जे कांड झालं इलेक्शनचं, त्यानंतर दिल्लीच्या ह्याच्यात आपण सर्व डोळ्यांनी पाहिलं आहे. You have seen those things with your own eye.
मला वाटतं की ह्या सगळ्या घटनांवर this is enough to open your eyes. हे तुमचे डोळे उघडण्यासाठी या सगळ्या घटना पुरेशा आहेत. त्याचा विचार करून तुम्ही जसं म्हणालात की मराठी माणसाचे महाराष्ट्राच्या उद्धारासाठी आमचे हेवेदावे हे क्षुल्लक आहेत, ती गोष्ट अत्यंत चांगली आहे, कळलं की नाही. आता तुम्हाला ह्या मी जे सांगितलं ह्याचं रक्षण करण्यासाठी हे जे भारतीय जनता पक्षाने दडपशाही चालवलेली आहे, कदाचित तुम्हाला आज धमकी दिलेली असेल, या धमकीला भीक न घालता ठाकरे म्हणून तुम्ही उभे राहा. उद्धवसारखा भाऊ तुमच्या जोडीला असल्यावर तुम्हाला कशाची पर्वा करायची जरूर नाही आहे. तुम्ही दोघंही भाऊ ह्या सगळ्या गोष्टींना तावून सोकून निघाल्यावर तुम्ही महाराष्ट्राचे हिरो ठरणार आहात. ही काळ्या दगडावरची सफेद रंगात लिहिलेली रेषा आहे, हे मी तुम्हाला सांगून ठेवतो. काही घाबरू नका, तेच तेच आणि तेच कारण असणार. यासाठीच तुम्हाला आज तातडीने समन्स पाठवून त्यांनी बोलावून घेतलं ताज लँड्स एंडमध्ये, नाहीतर ते तुमच्या घरी आले असते, त्यांनी तुम्हाला वर्षावर बोलवलं असतं. पण तो इतका मोठा मेसेज असेल, तिकडनं शहानी केलेला फोन असेल की त्यांना ऑन the spot तुम्हाला बोलवावं लागलं. सगळे मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम अगोदर आठवडा आठवडाभर ठरलेले असतात, ते सर्व कार्यक्रम बाजूला ठेवून त्यांनी तुम्हाला येऊन ते ताज लँड्समध्ये भेटले. याचं एकमेव कारण आहे की तुम्हाला समजवायचं, नाही समजला तर तुम्हाला सांगायचं की ती नोटीस जी काढली होती ती कार्यवाही आम्ही परत सुरू करू. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे rajsaheb, हे जे तुमचे दैवी शक्तीने जे काय आता तुमची दोघांची युती ठरते ती होऊन जाऊ द्या. मराठी संस्कृतीचं, मराठी राजकारणाचं, मराठी इतिहासाचं, मराठी भूगोलाचं, मराठी माणसाच्या घरांचं, मराठी उद्योगधंद्यांचं, मराठी माणसाच्या नोकरीधंद्याचं, त्यांची घरं मुंबईतली वाचवायची आहेत, मुंबईला वाचवायचं आहे, महाराष्ट्राला, हे सर्व काम मराठी उद्योगधंदे महाराष्ट्रातले वाचवायचे, हे सगळं करण्याचं वाचवण्याचं काम नियतीने तुमच्या दोघांच्या खांद्यावर आणून ठेवलेलं आहे. त्याच्यापासून दूर जाऊ नका, लढा, कळलं की नाही, लढा त्याच्यासाठी, सामोरे जा लढाईला. बघा अंतिम विजय तुमचाच आहे. मी एक इंग्रजीमधलं प्रॉवर्ब माझा व्हिडिओ संपायच्या अगोदर सांगतो की अशी जेव्हा अनेक संकटं चारी बाजूने येतात त्यावेळेला घाबरायचं नसतं. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, इंग्रजीमध्ये एक प्रॉवर्ब आहे, at the end of every tunnel you will always find a light. या सर्वातनं बाहेर येताना तुम्हाला मी म्हटलं तसं तुम्ही दोघंही भाऊ हिरो होऊन बाहेर पडाल, एवढं सांगून मी माझा व्हिडिओ आता समाप्त करतोय. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल ना तर जरूर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, rajsahebांना पाठवण्याचा प्रयत्न करा, उद्धव साहेबांना फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा, सगळ्या मराठी जनमानसाकडे हा पाठवण्याचा हे करा की या BJPची कशी दडपशाही चाललेली आहे हे लोकांना कळू द्या, कळलं की नाही, आणि तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. यानंतर मी गेले पुढचे 2 महिने फक्त BJPच्या भ्रष्टाचारावरच व्हिडिओ करायचं माझ्या मनात चाललेलं आहे. म्हणजे त्यांनी काय काय गेल्या 11 वर्षात केलं ना ते एक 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 व्हिडिओवरनं मी सांगत जाणार आहे, कळलं की नाही. ते माझे सातत्याने येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी येतीलच ते, तोपर्यंत प्लीज टेक केअर.